जय सद्गुरू मैत्रिणींनो, आज आपण अळूच्या देठांची भाजी करणार आहोत. यासाठी आपल्याला कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि अळूची देठ अशी सोलून तुकडे करून घेतलेले आहेत. तेल गरम झाले, जिरी मोहरी छान तडतडल्यानंतर अद्रक लसूण पेस्ट भाजायची आहे आणि अद्रक लसूण पेस्ट भाजल्यानंतर ना कांदा टाकून घ्यायचा आहे. तर कांदा भाजण्यासाठी थोडंसं मीठ टाकायचं, यामुळे आपला कांदा लगेच भाजला जातो. आणि यानंतर ना टोमॅटो टाकायचे, त्यावरती आपल्याला काही मसाले टाकून घ्यायचे आहेत. थोडंसं मीठ, हळद आणि धने पावडर अशा पद्धतीने काळं तिखट घेतलेला आहे. पावभाजी मसाला असेल तो घ्यायचा आहे आणि चवीनुसार मीठ टाकून छान परतवल्यानंतर ना आपण ही देठं धुवून यावरती टाकून घेतलेली आहे. आता ह्याला छान असं मऊ होईपर्यंत याला परतून घ्यायचं आहे आणि नंतर ना मगच आपल्याला ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून वाफ काढून घ्यायची आहे. तर अशी मऊ झालेलं आहे, छान असं परतून घेतलेलं आहे. आता यावरती थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. आता चार मिनिटासाठी मी याच्यावरती झाकण ठेवून हल मंद गॅसवरती वाफ काढून घेतलेली आहे. तर एक थोडंसं चमचाभर यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे आणि परतून अशा पद्धतीने आपली.